नमस्कार, मी अनिता. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक असा विषय जो थोडा कॉम्प्लिकेटेड आहे समजून घेण्यासाठी, पण अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, ज्याचं नाव आहे derivative market. बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की स्टॉक मार्केटचे 5 वेगवेगळे सेगमेंट्स आहेत आणि त्यापैकीच हा एक आहे derivative market. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊया की डेरिव्हेटिव्ह काय आहे, नेमकं कशाला म्हणायचं डेरिव्हेटिव्ह. तर बघा, डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय की एक असं कॉन्ट्रॅक्ट ज्याच्यामध्ये स्वतःचा त्याचा काही असा वेगळा भाव किंवा वेगळी किंमत नसते, त्याची जी किंमत आहे ती एका बेस्ट प्रोडक्टवरती अवलंबून असते. मग ते बेस्ट प्रोडक्ट म्हणजे नेमकं काय, तर कुठला एखाद्या कंपनीचा शेअर असू शकतो, commodity असू शकते किंवा करन्सी असू शकते, इंडेक्स असू शकतो, बरोबर आहे. तर त्याच्यावरून ठरवली जाते त्या डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू. उदाहरणार्थ आपण बघूया की एखादी कंपनी आहे, जसं की आपण HDFC bank घेऊया किंवा HDFC घेऊया. ठीक आहे, तर HDFCचा जर हे असेल future किंवा option आपण पाहिला तर त्याची जी काय प्राईज आहे ती कशावर अवलंबून असते, HDFCच्या मार्केट व्हॅल्यूवरती. म्हणजे त्याची डेरिव्हेटिव्हची जी काय व्हॅल्यू आहे, कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू, ती त्याच्या मार्केट प्राईजवर डिपेंड असते. ठीक आहे, म्हणजे त्याची स्वतःची अशी एक किंमत नसते. ठीक आहे, जसं आपण TCS पाहिलं तर TCSची समजा उदाहरणार्थ त्याची किंमत आहे 3500 रुपये, तर त्याच्यावरून ठरवले जाते की त्याच्या जे काय कॉन्ट्रॅक्ट आहे, डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट, त्याची किंमत किती असेल. म्हणजे लक्षात आलं तुमच्या की डेरिव्हेटिव्हला स्वतःची अशी काही किंमत नसते, ती तिच्या बेस्ट प्रोडक्टवर अवलंबून असते. आता बघा, जे derivative market आहे की हे डेरिव्हेटिव्ह मार्केटची trading कुठे होते, तर मग ती कुठे होते बघा, मेनली याच्यामध्ये वेगवेगळे आणखीन काही प्रकार आहेत, जसं की फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट आहे, future कॉन्ट्रॅक्ट आहे, option कॉन्ट्रॅक्ट आहे, स्वॅप आहे. पण आपल्या देशामध्ये, भारतामध्ये जास्तीत जास्त future आणि option मध्ये trading केली जाते. बऱ्याच जणांनी ऐकले असेल की future आणि option, तर मग हे future आणि option काय आहे, तर डेरिव्हेटिव्ह सेगमेंटचेच काय आहेत, पार्ट आहेत. ठीक आहे, मग याची जी काय trading आहे ही एक्सचेंजेसवरती होते. जसे की शेअरमध्ये जर आपल्याला करायचं असेल, ठीक आहे ना, future आणि option बाय, तर BSE आणि NSE जे मुख्य एक्सचेंजेस आहेत, मेन एक्सचेंजेस, commodity मध्ये MCX आहे, मल्टी commodity एक्सचेंज आहे. ठीक आहे, तर ह्या एक्सचेंजेसवरती काय होते, याची trading होते. तर बघा, हे जे काय future आणि option आहे किंवा derivative market आहे, तर हे लोक याचा वापर का करतात, म्हणजे का बाय करतात. ठीक आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की हे रिस्की आहे, कॉम्प्लिकेटेड समजून घेण्यासाठी आहे, त्याचबरोबर हे खूप जास्त रिस्की आहे. म्हणजे मी तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न नाही करत, पण जर तुम्ही नवीन असाल, शिकत असाल, शेअर मार्केटचं तुम्हाला जास्त नॉलेज नसेल, तर तुम्ही Derivative मार्केटमध्ये एकदमच सुरुवात करू नका, व्यवस्थित आधी समजून घ्या आणि मग हळूहळू काय करा, सुरुवात करा. तर बघा, रिस्की आहे पण भरपूर लोकं याचा वापर करतात, तर ते Risk मॅनेज करण्यासाठी करतात, बरेच जण त्याचा नफा कमवण्यासाठी करतात, बरोबर आहे. commodity मध्ये सुद्धा जर बघितलं आपण तर तिथे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, जसे की काही कृषी प्रोडक्ट आहेत, ॲग्रिकल्चर प्रोडक्ट, तर त्याच्या जर किमती आपल्याला वाटते की 2-3 महिन्यानंतर काय होऊ शकतात, कमी होऊ शकतात किंवा वाढू शकतात, तर त्या पद्धतीनं काय केलं जातं, लोकं तिथे त्याचं future बाय करतात. ठीक आहे, म्हणजे नक्कीच तिथे जर तुम्ही 1 लाख रुपये गुंतवले असतील आणि तुम्ही त्याचं future बाय केलं असेल तर 2 महिन्यानंतर त्याची किंमत जर झाली 1,05,000 रुपये, तर तुमचा तिथे 5,000चा काय होतो, फायदा होतो. आणि जर किंमत कमी झाली तर तुमचं नुकसान देखील होऊ शकतं. म्हणजे जेवढी Risk आहे तेवढे रिवॉर्ड आहेत, पण ते तुम्हाला व्यवस्थित काय करायचं आहे, त्याचं नॉलेज घेऊनच त्याच्यामध्ये एंट्री करायची आहे. ठीक आहे, तर बघा हे आहे कशाबद्दल, derivative मार्केटबद्दल, की लोकं याचा कशासाठी वापर करतात आणि कशा पद्धतीने केलं जातं. तर बघा, हे जे काय याच्यामध्ये future आणि option आहे तर हे पण खूप व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. तर येणारे जे काय व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी तुम्हाला इन डिटेल सांगणार आहे की future म्हणजे काय, option म्हणजे काय, की याची trading कशी केली जाते, कशा पद्धतीने option बाय केले जातात, कसे सेल केले जातात, हे सगळं आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला सांगितले की derivative market, तर हे एक ओव्हरव्ह्यू होता derivative मार्केटबद्दल. तर I hope की तुम्हाला हे समजलं असेल की नेमकं derivative market काय आहे ते. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय होईल, जे पण मी टॉपिक एक्सप्लेन करणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित समजतील. आणि जे नोटिफिकेशन बेल आयकॉन आहे त्याला पण क्लिक करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं तुम्हाला लगेच काय होईल, नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.